नमस्कार. Sushree Foundation तर्फे मी सौ वरदा पटवर्धन आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. Sushree फाउंडेशनची थोडक्यात माहिती सांगते. Sushree Foundation हा ए टी जी मान्यताप्राप्त विश्वस्त न्यास असून या न्यासाची स्थापना वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी झाली. या फाउंडेशनच्या माध्यमातून मागील वर्षी प्रामुख्याने राबवण्यात आलेला उपक्रम म्हणजे विविध सामाजिक संस्थांना व्यासपीठ देण्याचा प्रयत्न. यामध्ये ग्रामीण भागातील मुलं, पर्यावरण, डिमेन्शिया, रक्तदान जागृती आदी विषयांबरोबरच लहान मुलांसाठी लिहिणाऱ्या लेखकांसाठी स्पर्धा तसेच त्यांना प्रोत्साहनपर पुरस्कार वितरण आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आरसा समाजमनाचा या उपक्रमातील दुसऱ्या कार्यक्रमात गमभन संस्थेच्या अध्यक्षांची लमकडू यांच्या मुलाखतीचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. तेरा एप्रिलला स्नेहांकुर the ray of hope या दातार कुटुंबियांची मुलाखतसुद्धा घेण्यात आली. आज Geeta जयंतीच्या निमित्ताने स्वर्गीय प्रतिमा भोंगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ Sushree Foundation अजून एक अनोखा उपक्रम घेऊन आला आहे. एकोणीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या सप्ताहात आपण गीतेवर आधारित अनेक चांगल्या वक्त्यांकडून गीतेचे मौलिक विचार ऐकणार आहोत. आद्य व श्रेष्ठ हिंदू धर्म ग्रंथ म्हणजे वेद, श्रुती, उपनिषद, श्रीमद Bhagvatgeeta हे आपण सर्वजण जाणतो. पण अवधूत Geeta, उत्तर Geeta, गुरुगीता, रामगीता, शिवगीता, गर्भगीता, गणेश Geeta, पांडवगीता, ब्रह्मगीता, हंसगीता, यमगीता अशा काही Geeta आहेत. यापैकी उत्तर गीतेत वायुनिरोधाच्या साह्याने साक्षात्कार कसा करून घ्यावा, तर गर्भगीतेत जन्मप्राप्ती व भोग चुकवण्याचा उपाय देखील Shrikrishna Arjun आला सांगत आहेत. तर आज आपण Geeta समजून घेताना या विषयाकडे वळणार आहोत आणि आजच्या वक्त्या आहेत डॉक्टर सौ जान्हवी श्रीराम ओक.
यांचा थोडक्यात परिचय करून देते. पत्रद्वारे दासबोध अभ्यास समीक्षक, समर्थ विद्यापीठ सर्व परीक्षा उत्तीर्ण आणि प्राज्ञ अभ्यास सुरू.
आजच्या वक्त्या डॉक्टर जान्हवी ओक यांना मी विनंती करते की त्यांनी आपले मौलिक विचार मांडावे.
नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभभारू. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. मानवी जीवनात नको असलेल्या विकारांची यादीच या श्लोकात समर्थांनी सांगितली आहे. हो श्रोते हो, पण तुम्ही गोंधळून जाऊ नका. Sushree Foundation सुरू होत असलेल्या व्याख्यानमालेचे हे पहिले पुष्प आहे. आजचा विषय आहे Geeta समजून घेताना. मध्यंतरी Sushree Foundation या सामाजिक संस्थेने सौ प्रतिमाताई भोंगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्याच आवाजातील श्लोकांचे पठण आणि सौ श्रुतीताई आपटे यांच्या निरूपणाची एक अनुपम पर्वणी माझ्यासारख्या श्रोत्यांना उपलब्ध करून दिली होती. तब्बल नव्वद दिवस चा सुरू असलेल्या या ज्ञानयज्ञामुळे Geeta वाचण्याची आणि जाणून घेण्याची उर्मी मला मिळाली. श्रोते हो, समर्थकालीन परिस्थिती पाहता धर्मद्रोही, ईश्वरद्रोही आणि मानवतेचे शत्रू झालेले क्रूर दुष्टांचा संहार करण्यासा करण्याची आवश्यकता होती. कर्मकांडात अडकलेल्या, आत्मविश्वास हरवलेल्या समाजाला भक्ती मार्गातून स्वसंरक्षण, धर्मरक्षणाकडे नेण्यासाठी समर्थांनी गीतेचाच आधार घेतलेला दिसून येतो. महाराष्ट्रातील वीरांना त्यांनी धर्मस्थापनेकरता आवाहन केले. श्री छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या नेत्याची धर्मरक्षणाकरता निवड केली आणि परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे गीतेतील या श्लोकाची प्रचितीही अनुभवता आली. मनाला उपदेश करणारे, मनाचे सामर्थ्य वाढविणारे श्री समर्थांचे मनाचे श्लोक आपण सगळेच जाणतो. परंतु सर्व ग्रंथांचा मेरुमणी, आधारभूत ग्रंथ म्हणजे श्रीमद Bhagvatgeeta च आहे.
मंडळी, गीतेतील प्रत्येक अध्याय आपल्याला काहीतरी शिकवण देतो. जसा श्रवणासाठी उत्तम कान हवा ना, तसे Geeta जाणून घेण्यासाठी मनाची उत्सुकता देखील हवी. तिथे चंचल मन असून उपयोग नाही. परंतु या चंचल, हट्टी, दुराग्रही मनाला लगाम कसा घालायचा, शिस्त कशी लावायची ते Geeta शिकवते. Bhagvatgeeta ही Arjun Geeta किंवा पार्थ Geeta म्हणूनही ओळखली जाते. ही Geeta अठरा अध्यायांमध्ये सामावली आहे. भगवत प्राप्तीचे दोन मार्ग यामध्ये सांगितले आहेत. एक आहे सांख्ययोग आणि दुसरा आहे कर्मयोग. श्रोते हो, रणांगणावर लढायला आलेल्या पण नात्यांच्या मोहात अडकलेल्या हतबल निराश झालेल्या अर्जुनाला Shrikrishna कर्म करण्याचा उपदेश करतात. तोच उपदेश आजही आपल्यातील अर्जुनाला तितकाच उपयोगी आहे असे वाटते. मंडळी, हे विश्व मायामय आहे. येथे सर्व अनित्य आहे. अज्ञानापोटी, हवेपणापोटी, हव्यासापोटी मनुष्य मायेत गुरफटतो. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, दंभ या भावंडांच्या आहारी जातो आणि शेवटी त्यातच त्याचा अंत होतो. जिथे जन्म आहे तिथे मृत्यू असणार आणि जिथे मृत्यू आहे तिथे जन्म असणार. जन्म, मृत्यू या संकल्पना देहापुरत्याच मर्यादित आहेत, परंतु संपूर्ण शरीराला जो व्यापून आहे, जो अविनाशी आहे, चिदानंद स्वरूप आहे, असा तो आत्मा, तो ना शस्त्राने मारला जातो ना अग्नी त्याला जाळू शकतो. सर्वांतर्यामी चराचरात तोच भरून आहे. म्हणून सर्वांनी समत्वाने वागावे. मनुष्याने कर्म कर्तव्य म्हणून करावे, फळाची आशा धरू नये. यशाने स्तुतीने हुरळून जाऊ नये की अपयशाने निंदेने खचून देखील जाऊ नये. आळसाचा त्याग करून उपजीविकेसाठी, शरीराचे व्यवहार करण्यासाठी नित्याची कर्मे करावी. मनुष्याच्या दुःखाचे मूळ कारण काय? तर मूळ कारण क्रोध. मनाविरुद्ध झाले की मनुष्य संतापतो. हा रागरूपी रजोगुण इच्छा व आसक्ती यापासून उत्पन्न झालेला आहे.
तो जीवात्म्याला कर्मफळाच्या बंधनात अडकवतो. काम, क्रोध, मत्सर हे मनुष्याचा घात करतात. त्यामुळे ते मर्यादित स्वरूपात असावेत, त्यांच्या अधीन जाऊ नये. लोभ, मोह, दंभ हे विकार सुद्धा दोष निर्माण करतात, मनुष्याला अविवेकी बनवतात. बुद्धीचा नाश करणाऱ्या या विकारांना नरकाचे द्वार म्हटले आहे. त्रिगुणांचे महत्त्व सांगताना भगवंत म्हणतात, सत्वगुणांपासून ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणांपासून निसंशय, लोभ आणि तमोगुणांपासून प्रमाद आणि मोह हे अज्ञानापोटी निर्माण होतात. श्रोते हो, हे त्रिगुण प्रकृती अर्थात मायेची आपत्ती आहे. म्हणून जाणत्याकडून सत्संगतीने ज्ञान मिळवावे. साक्षी भावात राहून परमात्म्यात एकरूप होण्याचा प्रयत्न करावा. मनुष्याला आपल्या दैनंदिन भौतिक गरजा पूर्ण करण्यासाठी देव हवा असतो. तो सहजासहजी भेटेल का? कितीही तीर्थक्षेत्रे फिरला तरी तो भेटणार नाही, कारण तो बाजारचा भाजीपाला नाही. मग तो कुठे आणि कसा भेटेल? तर देव हा इंद्रिय गोचर नाही, तो चराचरात आहे. तो तुमच्या आमच्या अंतर्यामी आहे. देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर, आत आत्मा परमेश्वर, देह देवाचे मंदिर. हे हा अभंग आपण सगळेच जाणतो. पण कसा आहे हो हा परमेश्वर? तर जशी उसात साखर, दुधात लोणी, तसा हा चक्रपाणी सर्वांतर्यामी वसला आहे. त्यासाठी देवळात जाण्याची गरज नाही. श्रोते हो, तुम्ही म्हणाल तो सर्वांतर्यामी आहे हे कितीदा सांगतायत या, पण हॉर्न वाजवू नका, रस्त्यावर थुंकू नका असे जसे वारंवार सांगावे लागते ना, तसेच हे आहे. एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा सांगितल्याने, ऐकल्याने ती मनावर बिंबते. तर चर्मचक्षूंना न दिसणारा पण ज्ञानचक्षूंना अनुभवता येणारा असा हा आत्मा.
जसे संस्कार त्यावर तुम्ही कराल तसा तो प्रकटेल. कारण जशी भक्ती तसे फळ हे आपण सर्वच जण जाणतो. म्हणून भगवंत म्हणतात, शत्रू मित्र, मान अपमान, स्तुती निंदा याविषयी समत्व बाळगणारा जो अंतर्बाह्य शुद्ध, चतुर आणि तटस्थ असलेला मनुष्यच माझा प्रिय भक्त होऊ शकतो. गुरु कसा असावा, भक्त कसा असावा, ज्ञान म्हणजे काय, भगवंताला शरण जाणे म्हणजे काय, या सर्वांचा उलगडा Geeta करते. श्रोते हो, आपण स्वतःच स्वतःचे शत्रू किंवा मित्र असतो बर का. म्हणतात ना, मन चिंती ते वैरी न चिंती. हे मन अंतःकरण शुद्ध संशयरहित असावे. विवेकाने संशय दूर करावे. सारासार विचाराने देहबुद्धीकडून आत्मबुद्धीकडे वळावे. अविवेकापासून लांब राहावे. नित्यकर्म भगवंताला अर्पण करावी. अज्ञानाची मुळं ही ज्ञानाने छाटून आत्मप्रगती करावी. गीतेत भगवंतांनी Arjun आला कितीतरी प्रकारचा त्याग सांगितला आहे, पण त्या त्यागामुळेच जीवन उजळून जाते. तुम्ही म्हणाल, त्याग करायचा मग जगायचे तरी कसे? तर त्याग म्हणजे अति सर्वत्र वर्जयेत. षड्रिपू, कर्माची आसक्ती याबरोबर अति खाणे, अतिनिद्रा यांचा देखील त्याग आज आवश्यक वाटतो. आज लक्झुरियस जीवन पद्धतीमुळे आपले शरीर अनेक व्याधींचे आश्रयस्थान बनले आहे. खरं तर तप, ज्ञान, यज्ञ या याचा उलगडाही Geeta करते. यज्ञ म्हणजे काय? उत्तम भोजन हे देखील यज्ञकर्मच आहे, हे लक्षात ठेवावे. आरोग्यपूर्ण शरीरच ध्यान, योग, उत्तम भक्ती साधू शकते. म्हणूनच साधी राहणी आणि उच्च विचार आणि सात्विक आहाराकडे वळणे गरजेचे वाटते. मंडळी, गुण अवगुण या संज्ञा आपण सर्वच जण जाणतो, परंतु गीतेत भगवंत याला दैवी संपत्ती आणि असुरी संपत्ती असे संबोधतात.
खोटे बोलणे, चोरी करणे, व्यभिचार, भ्रष्टाचार, धनलालसेपोटी इच्छापूर्तीसाठी काहीही किंवा कोणतीही कृत्य तयार करायला तयार होणे, राग, अज्ञान, अहंकार, मान, मदाने युक्त या आणि यासारख्या अवगुणांचा अर्थात असुरी संपत्तीचा त्याग करावा असे भगवंत सांगतात. आता दैवी गुण म्हणजे काय? तर काया वाचा मनाने कोणालाही दुःख न देणे, यथार्थ व प्रिय भाषण करणे, कोणाचाही राग न करणे, कर्तेपणाचा अभिमान न बाळगणे, मनाची चंचलता नसणे, निंदा न करणे, कर्म, नाती, वस्तू इत्यादींच्या ठिकाणी आसक्ती न वाटणे ही दैवी संपत्तीची लक्षणे आहेत. मनुष्याने आत्मपरीक्षणाने अवगुणांचा त्याग करून दैवी गुणांची जोपासना करावी. दैवी संपदा ही मोक्षाला कारण ठरते, तर असुरी संपदा ही कर्मबंधनात अडक अडकवते. भौतिक गुणांच्या संपर्कामुळे मनुष्य भौतिक प्रकृतीमध्ये बद्ध होतो. आपल्याला या विश्वाच्या पसाऱ्यातून बाहेर पडायचे असेल, ऐहिकतेतून परमार्थाकडे जायचे असेल तर कष्ट, प्रयत्न, त्याग, निश्चय, निष्ठा, आत्मसंयमन, एकाग्रता, उपासना, भक्ती या आत्मोद्धाराच्या पायऱ्या चढणे गरजेचे वाटते. यासाठी ग्रंथ हेच गुरु मानून ग्रंथाचे वाचन, चिंतन, मनन, आचरण करायला हवे. श्रोते हो, श्रीकृष्णाने केलेला उपदेश ऐकून Arjun मोहमुक्त झाला. संशयरहित मनाने कर्म करण्यास प्रवृत्त झाला. तसे आपल्यातील Arjun ही असाच जागा होवो ही भगवंत चरणी प्रार्थना. श्री कृष्णार्पणमस्तू.
आज आपण ज्यांचे मौलिक विचार ऐकले त्या जान्हवी ओक यांचे मनापासून मी आभार मानते आणि तुम्हा सर्व श्रोत्यांचे मनापासून आभार मानते. सर्वांविषयी कृतज्ञता व्यक्त करते.
आणि तंत्रसहाय्य करणारे श्रीनिवास पत्के यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करते आणि त्यांचे मनापासून आभार मानते. आणि मी वरदा पटवर्धन सुश्री फाउंडेशनतर्फे आपला निरोप घेते. उद्याच्या व्याख्यानाचा विषय आहे दैनंदिन जीवनात श्रीमद Bhagvatgeeta. निलिमाताई पारखी यांचे विचार आपण ऐकणार आहोत. धन्यवाद.